भैया दुसऱ्यांदा तुमचा विजय होतो या विजयाचे खरे शिल्पकार कोण आहेत आणि कोणाला तुम्ही आता श्रेय देतो आदरणीय प्रामाणिकता एकनिष्ठ त्याला मोठ्या साहेबांनी दिलं सर्वसामान्य सगळे मित्रपक्ष सोबत होते आणि माझ्या विजयामध्ये मनोज दादा धरांगीर पाटील सुद्धा आशीर्वाद ज्या पद्धतीने आरक्षणासंदर्भात आम्ही बोललो होतो सर्व समाजाचे लोक इतकं मी कोणत्या फ्रेममध्ये जात करू शकलो पण तो आशीर्वाद तुम्हाला आणि सर्वसामान्य लोकांनी मतदारांनी मला जिंड जर परिस्थिती पाहता सहा ते सात उमेदवार मी तुम्हाला घेरलं होतं काका पुतने हे चलत भाऊ तुमच्या विरोधात उतरलेले होते हा कसा ह्या विजयाकडे कसं पाहता तुम्ही त्यासाठी सुरुवातीपासून ह्या गोष्टीकडं मी लक्ष दे ह्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने काम केलं रस्त्यावर लोकांपर्यंत शेवटच्या पर्यंत आम्ही तिथं पोचलो आणि त्याच्यामुळं बघा सो एकीकडं समोर एवढी मोठी ताकत असतात आणि आम्ही सर्वजण इथे उभे आहेत सगळे तरुण हो। मुलं आहोत आणि मॅनेजमेंट जिल्ह्यामध्ये राजकारण चालतं ते चाललं नाही त्यामुळं हा विजय आमच्या सर्वांच्या लोकांचा विजय आता शरद पवार साहेबांची कधी भेट तुमची असणार आहे हां शरद पवार साहेबांना कधी भेटायला तुम्ही जाता आ, मी पवार साहेबांना उद्या भेटायला जाणार आहे जलागीरदा पाटीललाही भेटणार आहे आणि साहेबांना सुद्धा मी मुंबईला गेल्यानंतर भेटून येतो लोकसभेला जिल्ह्याची धुरा तुमच्या खांद्यावरती होती मात्र मराठवाड्याचा जर विचार केला लोकसभेमध्ये भरभरून तुम्हाला प्रतिसाद मिळाला मात्र विधानसभेमध्ये तसं मिळताना पाहायला आलं नाही विधानसभेमध्ये मराठवाड्यात महाविकास आघाडी ही पिछाडीवर गेलेले आहे तुमची सीट वगैरे तर पाचच्या पाचशे सीट तुम्ही गमावून बघा काय गणित माझ्या लक्षात आलं नाही ज्या ज्या सीट एकदम कंफर्म होतील आणि निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उत्साह मोठ्या साहेबांच्या सुविधा लाखोची गणित आणि अचानक काय नेमकं झालं काय ह्याच्यावरती जोपर्यंत आपण जिल्ह्याच्या बैठकीत घेतल्या हिशोशी त्याच्यावरती बोलणं उचल ओके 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 बाय